कोपरी रस्त्यावरील नरवीर तानाजी चौकात भाजपा ठाणे शहर व डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भव्य असे आरोग्य शिबिर, अवयवदान नोंदणी उपक्रम तसेच आयुष्यमान भारत नव मतदार नोंदणी शिबिर असा भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अंबर I care यांच्या सौजन्याने मोफत नेत्र तपासणी, सवलतीच्या दरात चष्मा वाटप तसेच सवलतीच्या दरात मोतीबिंदू व इतर शस्त्रक्रियांचे शिबिर संपन्न झाले. त्याचबरोबर जनरिक कार्ड संस्थेतर्फे जनरिक औषधांचा स्टॉल व प्रवा मेडिकलतर्फे डायबिटीज तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. Datta Meghe college N S S ग्रुपतर्फे अवयवदान नोंदणी उपक्रम व कॅन्सर, एड्स सारख्या आजारांवर पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. यासोबत पंतप्रधान मोदींची महत्त्वाकांक्षी आयुष्यमान भारत योजनेचे शिबिर व मतदान नोंदणी शिबिरही आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर अनिल तांबे यांच्या शुभ हस्ते झेंडावंदन कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर आरोग्य शिबिराचे उद्घाटन ठाण्याचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमास ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, माजी अध्यक्ष संदीप लेले, प्रदेश महामंत्री माधवी नाईक, सुजय पत्की, हाऊसिंग फेडरेशन सीताराम नरके, परिवहन सदस्य विकास पाटील, माजी नगरसेवक सुनेश जोशी, मृणाल पेंडसे, दीपक जाधव, विलास साठे, ॲडव्होकेट सुभाष काळे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर शिबिरास अंदाजे पाचशेच्या वर लाभार्थ्यांनी उपक्रमाचा लाभ घेतला. उपस्थित सर्वांचे आयोजक नगरसेविका प्रतिभा राजेश मढवी व ठाणे भाजपा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी यांनी आभार मानले.
आणि मिसेस मढवी आमच्या माजी नगरसेविका, दरवर्षी यांच्या पुढाकाराने झेंडावंदन तर होतोच, परंतु समाजोपयोगी निर्णय कॅम्प पण होता, त्याच्यामध्ये आरोग्याचा कॅम्प या ठिकाणी सुरू झाला आहे. डायबिटीसपासून ते नेत्रापर्यंत, डोळ्यापर्यंत विविध तपासण्या या ठिकाणी आता दिवसभर होणार आहेत. त्याचबरोबर नवमतदार नोंदणीचा कॅम्प देखील त्यांनी यांनी या ठिकाणी लावलेला आहे. खरं म्हणजे पंधरा ऑगस्टचं उद्दिष्टच हे आहे की आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि ते स्वराज्याकडे वाटचाल करायची असेल तर अशा प्रकारचे विविध लोकोपयोगी उपक्रम राबवून विकासाकडे आणि स्वराज्याकडे घेऊन जायचं आहे. आणि ती संकल्पना जी आहे ती दरवर्षी डॉक्टर राजेश मढवी आणि सगळी आमची टीम भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी राबणार.
या प्रित्यर्थ मला त्यांनी आमंत्रित केलं, हे मी माझं भाग्य समजतो. राजेश मढवी आणि पत्नी त्यांचं काय सांगावं, त्यांचं काम खूपच छान आहे. हे काम बघून मला अतिशय आनंद वाटतो की आमचा एक विद्यार्थी आज एवढा पुढे आलेला आहे, त्याने एवढं सिन्सिअरली काम केलं आहे. कामापुरतं काम नाही, दाखवण्यापुरतं काम नाही, पण मनापासून काम केलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे मागच्या इलेक्शनच्या वेळेला बऱ्याच लोकांची नावं नव्हती, तर त्याने सर्वांना बोलून नवीन रजिस्ट्रेशन केलं, नवीन मतं नोंदणी केली. त्यामुळे आपला जो अधिकार आहे, आपल्या मतं देण्याचा, मतदानाचा अधिकार जो आहे, हा अधिकार फार महत्त्वाचा आहे. योग्य मतदान करून योग्य माणसाला निवडून देणं आज आपल्या देशाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी त्यांना परत कॉंग्रॅच्युलेशन देतो. आणि ह्या क्षणाला मला सावरकरांची आठवण येते.
यांच्या वतीने अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण उत्साहाने साजरा करतोय. ज्या स्वातंत्र्यासाठी असंख्य देशभक्तांनी आहुती दिली, त्याची किंमत आपल्याला प्रत्येकाला समजायला पाहिजे. आपण या स्वातंत्र्य ह्याच्यात वावरू शकतो, लोकशाही पद्धतीने राहू शकतो, त्याची खरी किंमत त्यांनी मोजलेली आहे. तर त्या निमित्ताने, त्या औचित्याने आपण एक इथे दरवर्षी काही ना काही उपक्रम करतो. त्याच धर्तीवर आपण आरोग्य शिबिर आरोग्य शिबिर आपण नेत्र तपासणी तसंच सवलतीच्या दरात सर्व प्रकारचे ऑपरेशन, कॅटरॅक्टपासून लेझर सर्जरी, तसेच चष्मा शंभर रुपयात असं आपण Ambar eye care doctor Ajay Sharma यांच्या सोबत इथे कॅम्प लावलेला आहे. त्याचबरोबर आपण डायबिटीज चेकअपचं शिबिर लावलेलं आहे. जेनेरिक मेडिसिनचं औषधं सा सर्वसामान्यांपर्यंत पोचावी म्हणून त्याचं शिबिर लावलेलं आहे. एन सी सी दत्ता मेघे कॉलेजची ही मुलं आहेत सर्व, त्यांनी त्यांच्यातर्फे अवयव दान नोंदणी ते त्यांचं शिबिर लावलं आहे. त्याचबरोबर एड्स, कॅन्सर किंवा वॉटर बॉर्न डिसीज, जलजन्य आजार याच्यावर माहितीची माहितीचं पण शिबिर त्यांनी लावलं आहे. हे करताना सोबत एक सामाजिक आपल्याला जाण आहे, त्या दृष्टीने आपण पंतप्रधान आयुष्यमान भारत योजना, नवीन मतदार नोंदणी याचं पण शिबिर येथे लावलेलं आहे. आज आमचं भाग्य असं आम्हाला तांबे सरांसारखा प्रमुख पाहुणा आज मिळाला, ज्यांनी जे सुप्रसिद्ध हृदय रोगतज्ञ आहेत आणि ते तुमच्या हृदयाचं जाणतात, तुम्हाला वरून बघून तुमचं हृदय जाणतात, अशा महान प्रभूती आपल्याला प्रमुख पाहुणे मिळाला. त्यासोबत आपले आमदार केळकर साहेब, डावखरे साहेब, शहराध्यक्ष वाघुले साहेब, आपले सुजयजी, असे बरेचसे जी आपली मंडळी त्यांनी इथे भेट दिले आणि आपल्या कॅम्पसाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं. मी सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.